बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
केवळ पैसा कमविण्यासाठी फार्मासिस्ट होऊ नका तर ज्ञानसंपन्न व्हा समाजाला त्याचा लाभ होईल. तसेच उत्तम फार्मासिस्टसाठी शरीरशास्त्राची परिपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे असे मार्गदर्शन ज्येष्ठ फार्मासिस्ट मंगेश केळुसकर यांनी हुमरमळा येथील पुष्पसेन ज्ञानपीठातील एका कार्यक्रमात केले. हुमरमळा कुडाळ येथील श्री पुष्पसेन सावंत फार्मसी कॉलेजमध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक फार्मसी दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून केळुसकर बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भूपतसेन सावंत, परिसर संचालिका सौ नूतन परब, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर युवराज पांढरे, कुडाळ तालुका केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अभय नाईक, सचिव दीपक परब, फार्मासिस्ट सौ समीक्षा सुतार, नर्सिंग स्कूलचे प्राचार्य ओंकार गरड, कृषी कॉलेजचे प्राचार्य अमित लोडम, फार्मासिस्ट सौ मानसी परब आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.